भारती विद्यापीठ कॉलेज ऑफ फार्मसी कोल्हापूर शाखेत महाराष्ट्र तंत्रशिक्षण मंडळ पुणे पुरस्कृत डिप्लोमा फार्मसी शिक्षकांसाठी एक सप्ताहाचं आर्टिफिशियल इंटेलिजन्स कौशल्य विकास प्रशिक्षण शिबिर सुरू झालं आहे. कार्यक्रमाचं उद्घाटन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एच एन मोरे, उपप्राचार्य डॉक्टर एम एस भाटिया, प्रमुख पाहुणे डॉक्टर आर जे डायस आणि विभाग प्रमुख डॉक्टर डी ए भागवत यांच्या उपस्थितीत झालं.
प्रशिक्षण शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी प्राचार्य डॉक्टर एच एन मोरे यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून शिक्षकांना अध्यापन अध्ययन प्रक्रिया, संशोधन आणि विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेत कशी सुधारणा करता येते याबाबत मार्गदर्शन केलं. तर प्रमुख पाहुणे डॉक्टर आर जे डायस यांनी शिक्षण क्षेत्रात आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या वापरामुळं वैयक्तिकृत शिक्षण, अभ्यासक्रम निर्मिती आणि प्रशासकीय काम सोपं होत असल्याचं स्पष्ट केलंय. या शिबिरात महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमधून आलेले शिक्षक सहभागी झाले आहेत. भारती विद्यापीठानं शिक्षण, संशोधन आणि राष्ट्रीय क्रमवारी यामध्ये मिळवलेली उल्लेखनीय कामगिरीही यावेळी अधोरेखित करण्यात आली आहे.